पवित्र गाय, एक हिंदू आणि एक गाय फक्त आता बरं का. इंटरनेटवर आजकाल लई सुकाळ झाला, जय श्रीराम आणि जय गोमाता, आणि प्रत्यक्षात जाऊन पाहिलं तर काहीच नाही बरं का. जागेवर जाऊन पाहिलं तर काही नसतं, पण इंटरनेटवर गर्व से कहो हम हिंदू है, आणि दुसऱ्या हिंदूला कोणी मारत असलं तर लगे आपण दरवाजा बंद करून घेतो. मग काय कामाचं आहे ते? अरे बाबा, गर्व से कहो हम हिंदू है ना. हा, तुकाराम महाराज म्हणले ना, नाही भीड भार तुका म्हणे साना थोर, तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन बाण फिरे. 2076 अभंगाचा नंबर. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हेचे आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. हिंदू धर्माचं रक्षण करायचं असेल विनाकारण कोणाची छेड काढायची नाही. पण धर्माला कोणी बदनाम करत असेल, कलंक करत असेल, आता मध्यंतरी इंटरनेटवर लोक म्हणतात बुवा सकाळी आपण ज्याच्याकरता जातो ते खाणारही एक अवलाद पैदा झाली आहे. मध्यंतरी आता इंटरनेट चालू आहे, सकाळी सगळे लोक ज्या प्रातविधीसाठी जातात ते खाणारी एक अवलाद जन्माला आली आहे, आणि ती अवलाद असं म्हणतीये की रामानं मांसाहार केला, जसं काही त्याच्या खानदानात जाऊन पाहिलं तेव्हा. अरे लाखो वर्ष झाले रामाच्या प्राकट्याला, लाज वाटली पाहिजे. हिंदू धर्मामध्ये जन्माला येऊन व्यक्तिगत आकसापोटी द्वेषापोटी साक्षात भगवंताच्या अस्तित्वावर प्रश्न निर्माण करणाऱ्याला ना असं रोडवर उभा राहून गोळ्या घातल्या पाहिजे, गोळ्या. दुसऱ्या धर्माबद्दल आतापर्यंत हे बोलणं झालं असतं ना, तलवारी आले असते निघून बाहेर, तलवारी, बांबू आले असते, बांबू डायरेक्ट. मग मला सांगायचं काय, आता कुठं मागे, हा माग तिकडं लोक म्हणते मी वारकरी अध्यक्ष, मी या मंडळाचा अध्यक्ष, मी त्या मंडळाचा अध्यक्ष, आणि त्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये राहुरी तालुक्यात गुहा नावाच्या गावामध्ये आपल्या वारकरी संप्रदायाचं भजन पाडलं, बंद पाडलं, तेव्हा कुठं गेलं ते हे अध्यक्ष, महंत, सचिव, हे सर्टिफिकेट वाटणारे, हे हाणून काढले पाहिजे आधी. हे राऊत बाबा म्हणले यांना मोकार आणलं पाहिजे आधी. उगाचच लोकांना कीर्तन द्यावं म्हणून, आणि काही नाही बरं का शैलेश भाऊ, मनानं डिग्री आहे, हे काही वरतून नाही द्यायला संदीपान दादा त्यांनी. कीर्तन नीट नाही केलं ते सही करीत नाही, याला काय ह्याच्या डिग्र्या द्यायला लागले ते. हे ट्रस्ट स्थापन केलं की स्वतःच्याच डिग्र्या लावते लोक. हा, आणि अध्यक्ष आणि बाबा आपल्याला काही कळत नाही, आपल्याला काही कळत नाही. अरे मग टीका नाही करत आहे, मग ह्या जेव्हा घटना होतात तर तेव्हा आपण का जात नाही तिथं? नारदाच्या गाधीवर उभा आहे, नाही भीड भाडन तुका म्हणे साना थोर. बोलण्याचाही लोक ऐकतात कोणाचं, शिव्या द्यायचा कोणाला अधिकार आहे, समजून सांगण्याचा कोणाला अधिकार आहे? ज्याचा दम आहे आणि ज्याचं कुठंच काळं बेरं नाही, ज्यानं कुठंच तोंड काळं केलेलं नाही, तो बोलू शकतो. माझं सगळ्यांना आव्हान आहे, तुम्ही हिंदू आहे, हिंदू म्हणून जन्माला आलाय, रामावर कोणी आक्षेप घेत असेल माग ते एक बावळट श्रीपाद छिंदम होता, छत्रपती शिवाजी महाराजाला लोक सहन करणार नाही, छक्का छिंदम करून टाकला त्याला, तो शिर्डीचा श्रीपाद छिंदम. शिवाजी महाराजाला काहीतरी म्हटलं होतं, ते लोक सहन नाही करणार. आपल्याला कोणी म्हणलं करा तर आपण त्याला मारायला धावतो, आणि हे तर आपले आराध्य दैवत आहे, यांच्याबद्दल कसं सहन करू आपण?